हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आजचा प्लेस थोडासा वेगळा दिसत असेल, हे बघा वेगळाच आहे थोडासा, म्हणजे थोडा म्हणजे पूर्णच वेगळा आहे, कारण की मी माझ्या आले आईच्या घरी. तर बघा आता उठले, मायका म्हटले की काय, आता किती वाजले, दहा वाजत आलेत आणि उठलोय आता आणि बसलोय. आणि माझी तब्येत थोडीशी खराब झाली म्हणून मी म्हटलं आईकडे जावं, आराम करावं, सलाईन वगैरे लावून घेणार आहे. खूप पाय वगैरे गळत आहेत, चक्कर येते मला, म्हणून मी आले आईकडे. तर इकडे माझ्या आईचं घर आहे, तर भोसरीमध्ये आले बघा, भोसरीमध्ये. तर उठून बसले आता जिन्यावर. काय बाळा? तर बघा काल गडबडीमध्ये येता येता भाऊ आलेला घ्यायला, तर हे कोलगेटच नाही आणलं, सॉरी ब्रशच नाही आणला. तर मी आता ह्याने दात घासणार आहे आणि कोलगेट आहे बा, दात घासायचे. हां, त्यांनी खूप छान वाटतं दात घासायला, असं आग आग पडते. तर माझे दात ऑलरेडी चांगले आहेत, आता ह्यांनी कसे होतात बघूया. तर बघा चला ब्रश वगैरे फ्रेश होते आणि बघते नाश्त्यामध्ये काय आहे. माझी तब्येत खूपच, माझं डोकं आहे ना इथं असं उडते ना, गावाला ऊन लागले ना तर असं फटफट उडायला लागलं होतं काल. तर असं वाटत होतं मी आता वरच जाते की काय, असं झालेलं माहिती आहे का. तर आता पण दुखते. तर मग म्हटलं ब्रश वगैरे करून घ्यावं आणि बघावं नाश्त्याला काय झालंय. आता काय खायचं आणि बसायचं काम आहे, काय बनवायचं पण नाही. सासरे असते तर आतापर्यंत उठले असते, माझा स्वयंपाक वगैरे झाला असता. आणि माही इथं मस्त वाटतं नाही का, आता खायचं आणि बसायचं. तर चला बघूया आता आईने काय बनवलंय आणि मी तुम्हाला आमच्या आईला ते आज दाखवते नाही का. माझे भाऊ भाऊ बहिणीला तर बघितले, माझे दोन भाऊ आहेत, मी सगळ्यात मोठी आहे. तर चला मी दात घासून घेते, तुम्हाला दाखवते दात कसं घासायचं. तर बघा आता असं दात घासायचं हाताने. व कशाला असं पण भारी वाटायला लागले आहे ना दात घासायला. तर बघा माझं हे बघा माझी भाची आता माझ्यासोबतच राहील दोन चार दिवस, आहे ना पिल्लू? कोण आहे मी? कोण? आतू. आता माझ्यासोबतच राहिली, माझ्या भावाची मुलगी आहे. तर आता माझ्यासोबतच झोपले रात्री, माझ्यासोबतच उठले, माझ्यासोबतच आता खाईल पिल फक्त माझ्यासोबत. तशी कसं वाटतं हे. तर चला मी दात घासून घेते आणि नाश्ता बघूया काय बनवलाय.
तर बघा फ्रेश झालेलं आहे. आणि माझी आई मस्त, मला आई माझ्या आईच्या हातची भाजी खाऊशी वाटते, गोळ्याची भाजी. आमच्या गावाला गोळ्याची भाजी बोलतात, इकडं काय बोलतात माहिती नाही. मग ते म्हटलं आईला बनव. तोपर्यंत बघा आम्ही आता इकडं ओरिओ बिस्किट कोणाकोणाला आवडतं, मला खूप आवडतं, तर आम्ही खातोय. मग लई सारी नको फोडू. हे बघा परत एक आणलं. तर भाऊ येणारे म्हणून माझ्या भावानं अख्खे पॅकेट आणले दोन ओरिओचे बिस्किट. खा बिस्किट सगळं खाणार ना मी, फोडू नको, सगळं खा. पडला फोन, पडला फोन पडला बघ, पडला बघा, आलं बघा. तर आतू सारखं लॉग व्हिडिओ बनवायला खूप आवडतं आहे ना मयू? तर आलं बिस्किट वगैरे खायचंय माझ्यासोबत. आणि मी एक फोडले आता सकाळपासून चार पाच बिस्किट फोडलेले असेच ठेवलेत. क्रीम क्रीम नको खाऊ हा पिलो, मला एक दे, मला एक दे. बघा लगेच देते, कोणालाच नाही देत, आतूलाच देते सगळं. <laughs> लय मया करते मला, आपले आपले असतात हाय ना. तर बघा माझी तब्येत किती खराब झालेली आहे आणि मला आता भूक पण एवढी लागली, पण भाजी शिजायला टाईम लागले. पोहे केले करायचं पण पोह्याने पित्त होतं, तर
नाही मम्मा, मी सोचत होते मला पोहे खायचे.
पोह्याने नको पित्त होतं, चपाती भाजी खाऊया.
मला ती भाजी नाही आवडत.
नाही आवडत मग तू दुसरं काहीतरी खा, भात आहे. तर चला थोड्या वेळाने नाश्ता करणार आम्ही.
आवडणार.
आता खाऊन घेतो बिस्किट आहे ना पिऊ पिलो. तर बघा झालेली आहे अशी मस्त मस्त भाजी. आणि इकडं भाकरी बघा माझ्या आईने गरम गरम. आणि इथं बेडवर बसले, इकडं आहे टी व्ही, <laughs> लाईट बंद केले, माझ्या भावाचं बाळ झोपलंय ना तिकडे. आणि माझं बघा लेकरू इकडं माझा भाऊ झोपलाय नाईटवरून येऊन. आणि मी जेवते, तुम्हाला लाईट दाख चालू करते, थांबा थोडं. बघा झाली आता मस्त मस्त अशी भाजी. तर आमच्याकडे बघा ह्याला म्हणतात गोळ्याची भाजी. मग गरम गरम भाकरी आहे. इकडे बघा भाजी अशी बघा मस्त. आणि इकडे टी व्ही आणि इकडे माझा खाट. आता मी दिवसभर आता अशीच असते. इथं बघा माझ्या बाळ भावाचं बाळ झोपलंय. आणि हा आहे माझ्या माहेरचा हॉल. इकडे शिजलंय शिजलंय. हा आहे माझ्या माहेरचा हॉल. आता चला मी जेवते असं गरम. तर बघा असं आहे की नाही मज्जा माहेरची. तब्येत बघा माझी तब्येत. तर चला मी करते.
तर बघा जेवण करून वगैरे झोपावं म्हटले, तर माझ्या मोठ्या भावाचा फोन आला, ये म्हणून नाही का. दवाखान्यात जायचं होतं पण ते डॉक्टरच नाही आहे, तर संध्याकाळी जाऊ म्हणलं. तर माझ्या मोठ्या भावाचा फोन आला, आता चालली मोठ्या भावाच्या घरी. तेव्हा कसं रस्ता दाखवायला, कुठे आहे मग घर तुम्हाला दाखवते. मला कुठं आहे मयू? इकडे आहे का? आ दाखवती तू कुठं आहे, कुठल्या साईडला आहे?
तिकडं आहे ते आहे तिथं दुकान आहे ना, तिथं आहे बघ.
तिकडं आहे का? हा तिथं आहे. <laughs> तर मला म्हणाले आ तू चल मी तुला घेऊन जाते घरी. तर तिकडं आहे तिकडं आहेच म्हणाले. <laughs> मयू लांब आहे का?
दूर नाही, थोडं लांब आहे ना, थोडं लांब
दूर नाही ना? होय लांब आहे. तर बघा कसं आपल्या आपली माया लावतात. काल आले ना तर मी झोपलेली, तर माझ्या डो तोंडावरून हात ते फिरवायले आणि माझ्यापाशी झोपलेलं, तर घेऊन चालले बघा कसं. <laughs> तिला माहिती, मला नाही माहिती. त्यांनी रूम चेंज केली ना, तर मग मी खूप दिवसांनी आले इकडे. आलं का माई?
तिकडं आहे.
तिकडंच आहे म्हणायले. <laughs> कुठं आहे काय माहिती, ती तिकडंच आहे म्हणे. तर चला आता मी जाते तिच्या मागं, आता घेऊन जाईल बरोबर बघा. तर चला आम्ही जातो बाबा, ऊन लागते खूप. <laughs> बरोबर घेऊन आले बाई, किती हुशार आहे. चारच वर्षाचं आहे हो, कसलं हुशार आहे. माझ्या भावाची रिक्षा आहे बघा इथे. ती आपली रिक्षा आहे का मयू? हे बघा ही माझ्या भावाची रिक्षा आहे. तर मीच घेऊन दिली बघा माझ्या भावाला रिक्षा. हे बघा कशी वाटती बघा, नवीनच आहे बघा, आताच घेतली, एकच महिना झाला. हे बघा. हा चला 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 आता चला चला.
चल
आता कुठं जायचं?
घर
घर वरती आहे का? तर वरती घर आहे का?
वरती घर
<laughs> हा बाई किती हुशार आहे बापरे. दोन तीन गल्ल्या पलटून आहे पण त्यांनी बरोबर आणले बघा मला घरी. तर चला मी आता जाते. तुम्हाला मी भाऊ भाऊ दाखवते, बोलणार नाही काय पण लपून दाखवते बरं का. माझा भाऊ लई जरा कडक आहे मोठा, मीच मोठी आहे बरं का. चुटकुया बघ इकडं बघ, चुटकुआ.
अरे कोयला
काय भाजी नको, काय खायचं मग?
ते पापड.
हा पापड एवढे खाल्ले. तर बघा जेवण वगैरे झालं आणि आता बघा माझी ड्युटी इकडे बघ टुटकू. तर हे बघा हे आहेत माझ्या भावाची लेकरं, तीन तीन आहेत, त्यांना घेऊन घेऊन फिरते बघा आता इकडे मस्त गॅलरीमध्ये. तर तुम्हाला दाखवते. हे बघा हे एक आहे, अजून ते सकाळी तुम्ही ब्लॉगमध्ये बघितले ते एक आणि आणखीन एक दाखवते थांबा. हे बघा हे एक आहेत, असे तीन मुली आहेत माझ्या भावाला आणि माझी बघा त्यांना घेऊन फिरतीये दिवसभर आहेत, मला जाऊच देत नाहीत माझ्या आईच्या घरी. काय झालं चुटकू, काय झालं? तर हे बघा हे एक आहे आणि ते आणलेलं बघा सकाळी ते आतमध्ये, ते बघा तिकडं आहे. माई इकडे या. ते बघा असे तीन मुलाची चुटकू चुटकू चुटकू. तर बघा चला ती जेवतीये ना म्हणून मी हिला घेतले बघा. तर चला मी जाते आता थोड्या वेळाने माझ्या घरी आईकडे तिकडं. तर आजचा ब्लॉग कसा वाटला, उद्याच्या ब्लॉगमध्ये मी माझं होम टूर दाखवते तिकडचं. तर उद्याच्या ब्लॉग आता उशीर झालाय खूप, मी जाते थोड्या वेळाने तिकडे जाऊन आराम करते, जेवले मस्त. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. तर चला बाय.